नगर परिषद मतमोजणी प्रकरणातील नाट्यमय घडामोडींना मोठा वेग मिळत आहे. एआयएमआयएमचे प्रदेश उपाध्यक्ष युसुफ पुंजानी आणि सामाजिक कार्यकर्ते राजकिरण बर्वे यांनी दाखल केलेल्या विशेष याचिकेवर उद्या सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. या सुनावणीमुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. नागपूर खंडपीठाच्या आदेशाला आव्हान. दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूर खंडपीठाने दिलेल्या आदेशाला आव्हान देत पुंजानी आणि बर्वे यांनी थेट सर्वोच्च न्यायालयाची दार ठोठावली आहेत. संबंधित मतमोजणी प्रक्रियेत झालेल्या विलंब आणि प्रशासकीय कार्यपद्धतीवरील आक्षेप या याचिकेत मांडले असल्याचे समजते. फक्त दोन दिवसात मतमोजणी करण्याची मागणी. याचिकेतल्या मतमोजणी केवळ अठ्ठेचाळीस तासात पूर्ण करण्याची मागणी केली आहे. निवडणुकीनंतर होणारा अनावश्यक विलंब आणि त्यातून निर्माण होणारी राजकीय अनिश्चितता टाळण्यासाठी तातडीने निर्णय आवश्यक असल्याचे त्यांनी ठळकपणे नमूद केले आहे. उद्याची सुनावणी का महत्त्वाची? सुप्रीम कोर्टाचा निर्णय राज्यातील सर्व नगर परिषदांच्या मतमोजणी प्रक्रियेवर थेट परिणाम करणार. प्रशासकीय पातळीवर विलंब व त्यामागील कारणे यावर सर्वोच्च न्यायालयाच्या भूमिकेचे निर्धारण अपेक्षित. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कारभारातील पारदर्शकतेबाबत महत्त्वपूर्ण मार्गदर्शक तत्त्वे ठरण्याची शक्यता. संपूर्ण जिल्ह्याची नजर दिल्लीकडे. या प्रकरणामुळे जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. वेगवेगळे पक्ष, उमेदवार शिवाय प्रशासकीय यंत्रणा सर्वांचीच नजर उद्याच्या सुनावणीकडे लागलेली आहे. निर्णय कोणत्या बाजूने आला तरी आगामी राजकीय समीकरणावर त्याचा मोठा प्रभाव पडणार आहे. उद्या सुप्रीम कोर्टात होणारी सुनावणी या प्रकरणातील निर्णायक टप्पा मानली जात आहे. निर्णय जाहीर होताच राज्यातील सर्व नगर परिषद निवडणुकीच्या प्रक्रियेला नवा मोड मिळण्याची दाट शक्यता आहे.